एक उदाहरण आहे त्रिकोणमिती या टॉपिक मधलं उदाहरण आहे. एक व्यक्ती एका चर्च पासून 80 मीटर अंतरावर उभी आहे. म्हणजे एक व्यक्ती आहे जी एका चर्च पासून 80 मीटर अंतरावर उभी आहे. पुढे काय म्हणते की त्या व्यक्तीने चर्चच्या छताकडे पाहिले असता, म्हणजे जो व्यक्ती 80 मीटर लांब उभा आहे तो व्यक्ती चर्चच्या वरच्या छताकडे, म्हणजे चर्चचा जो वरचा टोक असतो ना त्या टोकाकडे बघत आहे. मग त्या टोकाकडे पाहिले असता 45 अंश मापाचा उन्नत कोन होतो. म्हणजे त्या चर्चच्या छताकडे पाहताना 45 अंश मापाचा उन्नत कोन होतो. उन्नत कोन म्हणजे काय, तो त्याची नजर वरच्या दिशेने आहे. म्हणजे वरच्या दिशेने नजर असल्यामुळे त्या ठिकाणी त्याची नजर ही क्षितिज समांतर रेषेच्या वर आहे. म्हणजे या ठिकाणी उन्नत कोन तयार होत आहे. मग काय म्हणते तर चर्चची उंची किती, म्हणजे आपल्याला चर्चची उंची काढायची आहे. तर या ठिकाणी बघा, चर्च आणि तो व्यक्ती हे दोघे कुठे आहे, जमिनीवर आहे. म्हणजे ही जमीन, ही आहे जमीन. ठीक आहे. मग चर्च कोणतं, आपण चर्च घेऊया, हे वाला आपण चर्च घेऊया. ठीक आहे. चर्च हा जमिनीला लंब असते म्हणजे 90 अंश. ओके. त्यानंतर आपण चर्चला पण दाखवूया ए आणि बी अक्षराने, हा ए आणि बी. मग तो जो व्यक्ती आहे, जो व्यक्ती चर्चच्या टोकाकडे बघत आहे त्याला आपण सी या ठिकाणी ठेवून देऊया पुढे. ठीक आहे. आता काय करायचं, तर तो जो व्यक्ती आहे ना, तो व्यक्ती कुठे बघत आहे, या चर्चच्या टोकाकडे बघत आहे. म्हणजे तो या ठिकाणी असं बघत आहे, म्हणजे त्याची जी दृष्टीरेषा आहे ना ही एसी.
वरच्या दिशेने.
हा, आता वरच्या दिशेने बघताना काय होत आहे की 45 अंश मापाचा उन्नत कोन होत आहे. म्हणजे हा जो कोन सी आहे हा होणार 45 अंश मापाचा. ठीक आहे. आता तुम्हाला माहितीच आहे की आपण एक शिकलेलो आहे की काटकोन त्रिकोणात जर का एक कोन 45 अंश मापाचा असेल तर दुसरा पण होतो 45 अंश मापाचा. पण याचं इथे आपलं काम नाहीये. आपण आता पुढे बघूया. मग हे एबी काय आहे, एबी ही चर्च आहे, एबी ही चर्च आहे. ठीक आहे. आणि चर्च पासून तो जो व्यक्ती आहे याचं अंतर दिलं आहे 80 मीटर, 80 मीटर. ठीक आहे, हे अंतर दिलेलं आहे. आता आपण काय करायचं, ही आकृती आपल्याला काढणे आवश्यक आहे. आपण आता या आकृतीमध्ये जे काही आपण दाखवलं आहे ना ते आपल्याला इथे व्यवस्थित मांडून घ्यायचं आहे. तर पहिले काय आहे, चर्च दिलेला आहे. चर्चला आपण काय म्हटलंय, एबी ही चर्च आहे. एबी ही चर्च आहे. ठीक आहे, एबी काय आहे? चर्च आहे. बरं, मग एबी ही चर्च आहे म्हणजे चर्चची, म्हणजे एबी ही चर्चची उंची पण होणार. ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर चर्च पासून बीसी अंतरावर तो व्यक्ती उभा आहे. चर्च पासून एबी अंतरावर व्यक्ती आहे, व्यक्ती उभी आहे, उभी आहे. ठीक आहे, चर्च पासून एबी अंतरावर तो व्यक्ती उभी आहे म्हणजे काय होईल? बीसी काय होणार? 80 मीटर दाखवून देऊ आपण, म्हणून बीसी बरोबर 80 मीटर. ठीक आहे, हे आपण बीसी दाखवून दिलेलं. बरं, आपण चर्च पण दाखवलं, ते व्यक्तीचं आणि चर्चचं अंतर पण दाखवून दिलेलं. राहिलं काय? तर आपल्याला राहिलं आहे 45 अंश. हा कोन, हा कोणता कोन आहे? उन्नत कोन आहे. म्हणून उन्नत कोन, उन्नत कोन थिटा, याला थिटा म्हणतात. बरोबर कोणता कोन आहे? ACB. कोन ACB बरोबर किती आहे? 45 अंश, 45 अंश दिलेला आहे. ठीक आहे. आता आपण म्हणजे आपण काय केलं या ठिकाणी की या कोणामध्ये त्रिकोणामध्ये आपण जी जी माहिती दिली होती ती आपण बरोबर इथे मांडून घेतली आहे. आता काय काढायचं आपल्याला? आपल्याला काढायचं चर्चची उंची काढायची, चर्चची उंची. ठीक आहे. मग आता या ठिकाणी आता बघा, आता आपलं मग गुणोत्तर कोणतं वापरायचं, म्हणजे सूत्र कोणतं वापरायचं, म्हणजे गुणोत्तर कोणतं वापरायचं ते ठरवायचं आहे. ठीक आहे. मग गुणोत्तर कोणतं वापरायचं कसं ठरवणार? तर आपलं काय काढायचं, काय काढा म्हणते? चर्चची उंची ही आहे ह्या कोणासमोरची बाजू, आणि दिली कोणती बाजू आहे ही ह्या कोणाच्या लागून असलेली बाजू. मग कोणा समोरची बाजू आणि कोणा लगतची बाजू कोणाचं गुणोत्तर आहे, म्हणजे कशाचं गुणोत्तर आहे? तर हे आहे टॅनचं गुणोत्तर आहे. म्हणजे आपल्याला टॅनचं गुणोत्तर वापरायचं आहे. TAN tan, tan कोण किती आहे? 45 अंश, म्हणजे 45 अंशचा कोन. आता गुणोत्तर काय म्हणते की कोणा समोरची बाजू छेद कोणा लगतची बाजू. समोरची बाजू किती काय आहे? एबी आहे.
एबी
एबी एबी दिलेला आहे. आणि लगतची बाजू काय दिली आहे? तर बीसी दिलेला आहे. बीसी, हा ओके, बीसी दिलेला आहे. आता काय करू आपण? यांच्या किमती भरून टाकूया. तर टॅन 45 म्हणजे किती आहे?
एक.
एक येते. ठीक आहे, एक आहे.
आणि आपल्याला एबी हा काढायचा आहे. एबी तसा लिहून टाकूया आपण, दिलाच नाही आहे.
नाही दिला.
बीसी दिले आपल्याला 80 मीटर.
80 मीटर.
80 मीटर आहे. काय करूया, एबी काढायचं आहे तर ह्या 80चं पक्षांतर करायचं. इकडे भागाकारामध्ये आहे, पक्षांतर होऊन गुणाकारात जाणार, म्हणजे 1 गुणिला 80.
80 बरोबर.
ठीक आहे, बरोबर एबी.
एबी.
ठीक आहे, बरं. आता काय करूया मग, इकडे एबीचं इकडे पक्षांतर करूया आणि बाकी संख्या तिकडे नेऊया, म्हणजे अल्टी पलटी करूया. अल्टी पलटी करताना चिन्ह बदलणार नाही, म्हणजे एबी
बरोबर.
बरोबर 80 एक 80.
80.
ठीक आहे, हे 80 काय आहे तर 80 मीटर आहे.
80 मीटर.
हा, अशा रीतीने आपल्याला हे
सर जसं आता सर एक विचारायचं होतं सर, जसं आता आपण आधी किंमत काढली होती त्यामध्ये वर्गमुळात 3 ची किंमत दिली होती आपल्याला 1.73, तशी यामध्ये नाही दिली का?
नाही दिली आहे, कारण की आपल्याला सूत्रामध्ये बघा फक्त एकच दिलं आहे. ठीक आहे, म्हणून एक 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 ते एकच आहे.
हो हो.
जर इथे वर्गमुळात 3 राहिलं असतं तर इथे पण किंमत दिली असती.
हो.
ठीक आहे, म्हणून टॅन 45 ची किंमत फक्त एकच इथे.
हो. हा हा. ठीक आहे सर, चालेल.
म्हणून मग आता मग जे ओके, मग जे हे 80 मीटर आहे काय आहे, चर्चची उंची. म्हणून चर्चची उंची उंची 80 मीटर आहे. ठीक आहे, अशा रीतीने आपल्याला हे उदाहरण सोडवावं लागेल.